हां, नमस्कार सर्वांना, नमस्कार करतो, सर्वांचे आभारही मानतो. आम्हाला या वयामध्ये ही संधी मिळते हेच खरं म्हणजे खूप मोठी आमच्याकरता पर्वणीच आहे. आणि आम्ही वर्षानुवर्ष हा विचार करत असतो की आम्हाला कधी चान्स मिळेल, आमचा आवाज कधीतरी कोणीतरी ऐकावा. आम्ही भक्ती ऐकतो, भक्तिगीतं ऐकतो, संगीत ऐकतो, लावणी ऐकतो, तेव्हा आपण ऐकत असतो. पण ते ऐकत असताना श्रोते म्हणून आपण ऐकत असतो, पण तेव्हा आपल्याला असं वाटतं की हे गाणं आपण छान गाऊ शकतो. पण आपल्याला तेव्हा ते स्टेजच नसतं आणि आपल्याला तेव्हा ती ती काही क्षणिक गोष्ट नाही आहे ती, कारण त्याच्याकरता थोडासा वेळ काढावा लागतो, त्याच्याकरता थोडंसं एक मनाची एक तयारी करावी लागते. पण हळूहळू का होईना, जे आज नाशिकमध्ये समजा पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये सहज शक्य होतं, पण नाशिकसारख्या शहरामध्ये आम्ही असंच सहज कुठेतरी भाजी घेताना जाताना दिसलं की कोणीतरी गात आहे, मग तेव्हा माणूस कुठेतरी हिंमत करतो, येतो, गातो, चार वेळा ऐकतो, तेव्हा मग माणसाची एक थोडीशी हिंमत होते आणि त्यातनं माणसाचं या रिटायरमेंटमध्ये सुद्धा असं वाटतं की नाही, काहीतरी आपणही गायला पाहिजे. म्हणून ही सुरुवात आहे. 2-3 महिन्यापासूनच आम्ही सुरुवात करतो आहे खरं म्हणजे. आणि संगीताची आवड खूप असते, पण प्रत्येकाचं क्षेत्र वेगळं असते, प्रत्येकाच्याच इच्छा पूर्ण होतील असं होतच नसतं. त्याला आशीर्वाद पण लागतो सरस्वतीचा आणि तुमच्यासारख्यांचा पण आशीर्वाद लागतो. शिकायची खूप इच्छा असते, पण जबाबदाऱ्या वगैरे इतक्या असतात की सर्वच लोक हे करिअर करू शकत नाही. परंतु तरीही मी आभार मानतो, त्यातल्या त्या सर्वांनीच वेळ काढून सर्वांनाच याच्यातनं पुढे जायचं असतं. आणि मी सर्वांचे खरंच आभार मानतो की आम्हाला या रूपाने आम्हाला याच्यामध्ये संधी मिळाली. आम्ही याच्यातनं शिकत जाऊ आणि पुढे निश्चितच तुमच्या सगळ्या सूचना आम्ही पालन करू.